नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 24 डिसेंबर 2025 रोजी बाजार समिती सोलापूर यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 53,757 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 100 रुपये तर कमाल दर हा 2700 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1000 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण लासलगाव बाजार समिती जी आहे त्याबद्दल माहिती पाहूया. लासलगाव विंचूर बाजार समिती इथे एकूण कांद्यांची आवक ही 10,097 क्विंटल एवढी झालेली आहे. लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याला किमान दर हा 400 रुपये मिळालेला आहे, तर कमाल दर हा 1400 रुपये मिळालेला आहे. तर सरासरी दर हा 1200 रुपये मिळालेला आहे. त्याचबरोबर जो लाल कांदा आहे त्याला किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 2551 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1850 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. तिथे तुम्ही कांद्याचे नग पाहू शकता. त्याचबरोबर तिथे एकूण जी काय कांद्याची आवक झालेली आहे ती 22,434 क्विंटल एवढी झालेली आहे व त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1100 रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याला किमान दर 700 रुपये तर कमाल दर हा 3201 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1851 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर लासलगाव निफाड बाजार समिती यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याला किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1200 रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव निफाड बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याला किमान दर हा 1000 रुपये देण्यात आलेला आहे, तर कमाल दर हा 1900 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1651 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 10,057 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 2500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1700 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. त्यामध्ये जो पौळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 1135 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 750 रुपये देण्यात आलेला आहे, तर कमाल दर हा 2100 रुपये देण्यात आलेला आहे. सर्वसाधारण दर हा 1600 रुपये देण्यात आलेला आहे. नाशिक बाजार समितीमध्येच जो काही उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 681 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 1750 रुपये मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1350 रुपये मिळालेला आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो पौळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 14,250 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 2580 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1700 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 1051 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2211 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1205 रुपये देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जी संगमनेर बाजार समिती आहे त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 9453 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 2000 आलेला आहे तर कमाल दर हा 2600 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1400 रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 24 डिसेंबर 2025 रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी किती बाजारभाव मिळालेला आहे याविषयी माहिती दिली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.